नमस्कार कृषी मित्र आणि मैत्रिणींनो, कृषी विद्यापीठ भरती 2025मध्ये कृषी सहाय्यक भरती यामध्ये मराठी या विषयाचे आपण तयारी करत आहोत. तर त्यामध्ये आपण मराठी या विषयामधील खूप महत्त्वाचा टॉपिक जो आहे तो आहे साधित शब्द. जेव्हा मूळ शब्दात बदल घडून नवीन शब्द तयार होतो त्याला साधित शब्द असे म्हणतात. कर या धातूपासून करून, करणारा, करता, करणारी, करावे, करते इत्यादी अनेक शब्द तयार होतात. यांना साधित शब्द म्हणतात. उपसर्ग घटित शब्द. मूळ शब्दांच्या किंवा धातूच्या मागे एक किंवा अधिक अक्षरे लावून जो साधित शब्द तयार होतो त्याला उपसर्ग घटित शब्द असे म्हणतात. उदाहरण, अति हा उपसर्ग लावल्यानंतर निर्माण झालेला शब्द अतिशय, अतिक्रम, अतिरेक, अतिप्रसंग इत्यादी उपसर्ग घटित शब्द आहेत. उपसर्ग घटित शब्दाचे तीन प्रकार पडतात. संस्कृत उपसर्ग घटित शब्द, मराठी उपसर्ग घटित शब्द आणि फारसी अरबी भाषेतील उपसर्ग घटित शब्द. त्याच्यानंतर आपण बघणार आहोत प्रत्यय घटित शब्द. प्रत्यय घटित शब्द दोन प्रकारचे असतात. एक म्हणजे धातुसाधित प्रत्यय घटित शब्द. मूळ धातूंना प्रत्यय लागून जे शब्द तयार होतात त्यांना धातुसाधित शब्द असे म्हणतात. धातूंना जोडले जातात ते कृत प्रत्यय जोडल्याने जे शब्द तयार होतात त्यांना कृदंत असे म्हणतात. तद्धिते नाम, सर्वनामे, विशेषणे आणि अव्यय यांना काही प्रत्यय लागून त्यांच्यापासून बनलेल्या शब्दांना तद्धिते असे म्हणतात. त्याच्यानंतर आपण बघणार आहोत उपसर्ग घटित शब्द. शब्दांच्या मागे अक्षर लागून तयार होणाऱ्या शब्दांना उपसर्ग घटित शब्द असे म्हणतात. उदाहरणार्थ आहार प्लस हार आहार, we plus हार विहार, अनु प्लस करण अनुकरण, त्याच्यानंतर अभि प्लस नंदन अभिनंदन, अव प्लस तरण अवतरण, परी प्लस पाठ परिपाठ, प्रति प्लस दिन प्रतिदिन. त्याच्यानंतर आपण बघणार आहोत प्रत्ययघटित शब्द. शब्दांच्या पुढे अक्षरे लागून तयार होणाऱ्या शब्दांना प्रत्ययघटित शब्द असे म्हणतात. अ चोर, भाव, लाभ. अक प्रत्यय लेखक, पाचक, रक्षक. इक रसिक, प्रथिक. आ प्रत्यय ओढा, ठेवा, वेढा. आई खोदाई, चढाई, शिलाई. आरी प्रत्यय पुजारी, रंगारी, रा हसरा, नाचरा. त्याच्यानंतर आपण बघणार आहोत अभ्यस्त शब्द. शब्द किंवा शब्दातील अक्षरे यांचे पुनरुच्चारण करून झालेले शब्द म्हणजे अभ्यस्त शब्द. त्याचे तीन प्रकार पडतात. त्यामध्ये पहिला आहे पूर्ण अभ्यस्त शब्द. त्याचे उदाहरण आपण बघूयात. तुकडे तुकडे, हाल हाल, हळूहळू, पुढे पुढे, लाल लाल, मधून मधून. त्याच्यानंतर आहे 2 नंबरचा अंश अभ्यस्त शब्द. झाडं बिडं, घरबीर, शेजार पाजार, बारीक सारीक, उरला सुरला, गोडधोड, आडवा तिडवा. आणि 3 नंबरचा आहे अनुकरणवाचक शब्द. तुरुतुरु, गुटगुटीत, चुटचुट, वटवट, किरकिर, बडबड, गडगड, फडफड.
अशाच नवनवीन व्हिडिओसाठी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करा आणि कृषी सहाय्यकचा अभ्यास असाच करत राहा मित्रांनो. मी तुमच्यासाठी असेच नवीन नवीन व्हिडिओ तयार करून आणेन आणि ज्यामुळे तुमचा मराठी या विषयामधील स्कोरही वाढेल आणि तुम्हाला कृषी सहाय्यक हे पद मिळण्यास मदत होईल. धन्यवाद. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.